हा ये, पुन्हा आला आला बरोबर. चल चल चल, चालायचं काम करायचं. मुकवा <laughs> चालतोय, पळतोय आता. आता पळायला लागलाय. चल चल ग बाय पिल्लू, ये ये. तू आहे मागं काय बघतोस? कुकू येईल, चल. चला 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 चला, चालतंय बरोबर. गुन्हे आहे, गुन्हे आहे बोका आमचा. तर आगाऊपणा करतो एवढंच. चल हां, पळ पळ, पळतोय पळतोय. हां चला आता, चला आतमध्ये जरा यावं तिथून पुढनं. एक इकडून अरे रस्त्याने आहे की ये. चल चल चल, भरा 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 भरा, चला चला. हे बघा आलो इकडं आता. आणि हा बोक्या, ये ये पटकन, कुत्रं येईल मग बस तसंच. ये ये, मागं राहू नको, ये. बघा ढोरं सोडून माणसं परत आली, ती पाण्यातून जातात पोहत. आणि हा माऊ काय माझा आगाऊपणा करतोय. चल पटकेने माऊ माऊ, ए मावड्या, अरे चाल की. काय बाबा, ही चालतच नाही. हे बघा धरण, रोजच आम्ही इकडे येत असतोय फिरायला, पण भीती वाटते जरा. बिबट्या वगैरे, जंगल आहे ना इकडे सगळं. जंगलला इथनं जंगलाला सगळी सुरुवात होते अशी. या काय बघतो रे इकडे तिकडं? ठीक आहे माऊ माऊ, ए मावड्या, ये, जाऊ नको कुठं, ये पटक्यान, ये ये. अरे ये परत ये लगेच, ये ये की. आला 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 आला, पळायला लागला, पळतोय कसा. ये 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 ये, तुला फिरायचं आहे ना मग काय, चल फिराय आला. चला चल चल, पळ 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 पळ. हा माझ्या पुढं चल, ये ये. आला का माऊ? ए पळ पळ पळ, जा त्यांना शिवाय, जा इकडे, ये इकडं, या ये की येऊया इथनं परत आता.
चल, जाऊ नको पाण्याकडं बाबा, लागला उड्या मारायला. चला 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 चला. होय होय, पळ पळ पळ, पडशीव पडशीव. चल, पळा पळा, बघू नको इकडं तिकडं, चल सरळ. खाल्लं काय तू? दूध पिला ना आता? सकाळ सकाळी दूध पिला का नाही? ए य य ये, असा करू नको. ये बाबा, ये बाबा. तर अशा रीतीनं हा पूर्ण शेवटपर्यंत आमच्याबरोबर आलाय. आज परवा पण आलेला, काल का नाही आला. कसं पळते कसं पळते काय इकडे तिकडे इकडे तिकडे उड्या मारतो. जाऊ नको तिकडं, कुठं जाऊ नको. हां, ये पटकन. मग थांब तिथं, परत येईपर्यंत थांबशील का? थांबणार का? नाही थांबत एकटं. य य य बघा, जाऊ नको कुठं तिकडं. तिथंच थांबला. जाऊ दे, जाऊन येतो परत आम्ही त्या कोपऱ्यापर्यंत आणि त्याला घेऊन जातो परत घरी. मग तर काय, कुठंतरी जायचं. पिल्लू माझं आला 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 आला. कसं पळतंय आणि घाबरतंय घाबरतंय आणखीन. चल ये ये तिथं परत येऊया. ये की तिथनं येऊया परत. ला लांब नाही आता. ये योग बाय, योग बाय, पिल्लू बाय, पिल्लू बाय, पिल्लू माझं, पिल्लू माझं. बंद करू का आता?